असाणा एक छान उपयुक्त झाड. या झाडामध्ये गंमत आहे की याची पानं जर चुरगळली तर लाल रंग होतो. त्याच्यात गंमत अशी आहे, हे झाड बालवयामध्ये असताना, शिशु असताना त्याला काटे नसतात. बालवयामध्ये आलं की त्याला काटे येतात. मोठ्या एवढ्या खिळ्यासारखे काटे असतात आणि जवळजवळ असतात. जे सावरीचे काटे बोथट असतात आणि आखूड असतात, पण ह्याचे काटे लांब, अणकुचीदार आणि दोन तीन इंच लांब, दोन इंच लांब असे काटे असतात आणि खोडावर सगळीकडे असतात. आणि जसं जसं तरुण होत जाईल तसे काटे गळून जातात. या काट्याचा उपयोग झाडाला स्वतःला जगण्यासाठी करून घेतला, म्हणजे त्याला कोणी त्या धोका होत नाही. प्राणी घासले, म्हशीने अंग घासले, जनावरांनी अंग घासले, शिंग घासलेत, ओरबाडून खाल्ले, असं काही होत नाही. आणि मग हे काटे हळूहळू गळून जातात. तो जेव्हा सक्षम होतो तेव्हा ते काटे सगळे गळून जातात. याला बारीक फळं येतात आणि बारीक फळांवरती खूप पक्षी येतात. पूर्वी खेडेगावातले माणसं ह्याची फळं, आसाण्याची फळं खायची. आता सगळीकडे बिस्किटं, गोळ्या मिळायला लागल्यामुळे ह्याचं खाणं बंद झालं किंवा कमी झालं. हा पानगळ वृक्ष आहे, खूप उंच जात नाही, थोडा पसरतो आणि छान सावली पण देतो आणि भरपूर पानं पडतात. त्याचं उत्तम आपण ते गोळा करून उत्तम खतही करू शकतो. कुजायला थोडंसं जड आहे, पण हळू कुजणारं, मध्यम कुज काळात कुजणारं आणि उशिरा कुजणारं अशा एकत्र पानानं केलेलं खत हे जास्त चांगलं होतं. ते धूप प्रतिबंधक तर आहेच. वसंतामध्ये याला फुलं येतात, म्हणजे उन्हाळ्यामध्ये इथे सावली असते. शिशिर ऋतूत पानगळ होते. आत्ता पानगळीचा हंगाम चालू आहे आणि पानगळ होताना त्याचे रंग बदलत जातात. पिवळसर, मातकट, चॉकलेटी, लालसर असे करत करत पानं गळून जातात आणि मग पान निश झाड निष्पर्ण होतं आणि मग त्याला वसंतामध्ये नवीन पालवी आणि फुलं येतात आणि मग भरपूर फळं लागतात, भरपूर पक्षी येतात फुलांवरती आणि फळांवरती. एक छान आनंद मिळतो, एक आनंद सोहळा असतो. त्याचे आसाणा सहज उगवणारं झाड आहे, ते आपण झाड लावू शकतो, बियांपासून करू शकतो. कणखर आहे, टॅपरूट आहे त्याला आणि पानगळ वृक्ष असल्यामुळे याची स्वतःची सिंचनाची किंवा पाण्याची गरज अत्यंत कमी आहे किंवा जवळजवळ नाहीच आहे. पहिल्या वर्षी जर रोप जगलं तर नंतर आपल्याला त्याच्याकडे काही बघायला लागत नाही. कुंपणाला लावलं तर पहिले काही वर्ष त्याला काटे असतात, त्याच्या कोणी त्याला कुंपणाच्या जवळ पण त्या झाडाजवळ कोणी जात नाही. असाळा लावावं, लाकूडही चांगलं आहे, टिंबर वूड म्हणून वापर होतो, वाशे इत्यादी करायला. फर्निचर वूड नाही आहे पण टिंबर वूड म्हणून वापर होतो. चुलीला लाकूड घट्ट असल्यामुळे चुलीला दमाने जळतं, धूर कमी होतो. तसे आसाळ्याचं झाड एक शाश्वत जीवनशैलीमध्ये उपयुक्त झाड आहे.